राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. एक झणझणीत आणि सनसनीत खबर आलेली आहे. manoj Jarange पाटलांनी मराठा समाजाच्या सर्वच्या सर्व लोकांना एक फायनल इशारा दिलेला आहे, फायनल सूचक वक्तव्य दिलेलं आहे की आता त्यांनी काय करायचं आहे, कारण आज दुपारनंतर acharsanhita ही लागू होणार आहे आणि त्यांना आजपर्यंत अजूनपर्यंत आशा आहे की नक्की मराठा समाजाला न्याय मिळेल आणि सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश दुपारपर्यंत निघेल काही पण करून. पण जर का असं झालं नाही आणि आज दुपारी acharsanhita लागली आणि मराठ्यांवरती जर ही निवडणूक लादली तर त्याच्यानंतर मात्र काय करायचं ते manoj Jarange पाटलांनी सांगितलंय. या व्हिडिओमध्ये तुम्हाला तीच गोष्ट सांगणार आहे. सर्वप्रथम मी काल आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ टाकलेला की आपलं माढा मतदारसंघामध्ये महादेव जानकर आणि धैर्यशील पाटील, मोहिते पाटील या दोघांची लढत होणार असल्याची चर्चा आहे किंवा महादेव जानकरांचं तिकीट कापून धैर्यशील पा मोहिते पाटलांना तिकीट मिळणार आहे अशा प्रकारची चर्चा आहे किंवा अशा प्रकारची बोलणी सुरू आहेत. अशावरती मी एक व्हिडिओ बनवलेला, परंतु चुकून माझ्याकडून धैर्यशील मोहिते पाटील हे नाव घ्यायच्या ऐवजी दिलीप मोहिते पाटील असं नाव घेतलेलं आहे. ह्याच्याबद्दलची मी ती कमेंटमध्ये पहिली कमेंट मी पिन करून ठेवलेली आहे, त्याबद्दल क्षमा असावी. बाकी manoj Jarange पाटलांनी सकाळ सकाळी एक सर्व समाजाला जागरूक आणि जागृत उठण्यासारखं एक सनसनीत बातमी दिलेली, न्यूज दिलेली आहे की बघा, manoj Jarange पाटलांना विचारलं होतं की acharsanhita दुपारपर्यंत लागेल, मराठा समाजाला अजून आरक्षण मिळालेलं नाही आहे किंवा सगळ्या सोयऱ्यांचा कुठल्याही प्रकारे अजून अध्यादेश निघाला निघालेला नाही आहे, तर तुमची प्रतिक्रिया काय? तर manoj Jarange पाटलांनी एकदम स्पष्ट आणि क्लिअर भाषेत सांगितलंय की जर आज दुपारपर्यंत त्यांना आशा आहे की मराठ्यांच्या बाबतीत सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढतील, कारण सहा कोटी जनतेचा उद्रेक हे सरकारला सहन होण्यासारखं नाही आणि eknath shinde साहेब आणि फडणवीस साहेब सर्वप्रथम त्यांच्या डोक्यात हेच आहे की मराठ्यांना सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश काढून शेवटच्या वेळेला त्यांना खुश करतील. दुसरी गोष्ट, जर असं झालं नाही, आता बघा आज इलेक्शन सुरूच होईल, आता दुपारी तीन वाजता इलेक्शन कमिशनची मीटिंग आहे आणि प्रेस कॉन्फरन्स आहे, त्याच्यानंतर दुपारी तीन वाजल्यानंतर भारतभर acharsanhita लागू होईल. तर मित्रांनो, acharsanhita काय आहे ह्याच्यावर देखील आपण व्हिडिओ बनवलेला आहे, acharsanhita म्हणजे काय, तर तोही जाऊन तुम्ही हा व्हिडिओ संपल्यानंतर बघू शकता. तर मित्रांनो, manoj Jarange पाटलांनी मराठा समाजाला स्पष्ट भाषेत सांगितलंय, जर सरकारने आपल्याला अध्यादेश दिला नाही दुपारपर्यंत तर काय करायचंय. सरकारची कमजोरी काय आहे, म्हणजे सत-, सरकारची इच्छा काय आहे की आम्ही सत्तेत यावं, मराठ्यांची इच्छा काय आहे की आम्हाला आरक्षण मिळावं. जर मराठ्यांना आरक्षण मिळत नसेल तर तुम्ही दुसरी गोष्ट करू शकता. जर स्वतःची इच्छा आपली पूर्ण होत नसेल आणि त्या दुसऱ्या माणूस एखादा कारणीभूत असेल तर त्याची इच्छा आपण का पूर्ण करून द्यायची? म्हणजे समजलं ना तुम्हाला थोडक्यात मला काय म्हणत आहे? असं बोलले ते की जर मराठ्यांना आरक्षण मिळणार नसेल तर सत्ताधाऱ्यांना देखील सत्याचं गुलाल उधळता येणार नाही, ही त्यांनी बा-, गोष्ट ध्यानात ठेवावी. कारण तुम्ही आमच्या मुलाबाळां मुलाबाळांचं जर भलं आयुष्य खा बर्बाद करणार असाल तर आम्ही तुमचं देखील सत्तेचं आयुष्य बर्बाद करू. सत्तेचं आयुष्य बोलतोय.
तर सकाळ सकाळी एक खूप खूप डिटेल्समध्ये सांगितलं त्यांनी की महाराष्ट्राला गरज नाही आहे किंवा मराठ्यांना निवडणुकीची आत्ता गरज नाही, जर त्यांचं आरक्षणाचा मुद्दा बाजूला ठेवून जर निवडणूक लादत असतील तर आम्ही ही गोष्ट सहन करून घेणार नाही. मराठ्यांनी अजिबात सहन करून घ्यायची नाही आहे आणि जे आपल्याला आरक्षण देत नाही आहेत अशा लोकांना अजिबात सत्तेचा गुलाल उधळता उधळता येणार नाही आणि उधळू द्यायचा नाही आपल्याला. दुसरी गोष्ट, तर पत्रकारांनी असं विचारलेलं की निवडणूक फक्त महाराष्ट्रापुरती नाही, कारण मनोज जरांगे पाटलांची इच्छा आहे की जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात निवडणूक नको, परंतु ही देशाची निवडणूक आहे, केंद्राची निवडणूक असल्या कारणाने ही निवडणूक पुढे ढकलता येत नाही, कारण एका वेळेला पूर्ण देशातील उर्वरित राज्यांचे देखील तिथेही निवडणूक होणार आहे. तर manoj Jarange पाटलांनी ह्याच्यावरती हे सांगितलं की आम्ही मग देशभर आम्ही आंदोलन सुरू करू. तर काल परवा दिवशी ते बोलले की आमच्याकडे गुजरातमधील काही पटेल लोक आलेले की आम्ही पण तुमची आयडिया राबवणार आहे आमच्या गुजरातमध्ये. कुठली? की एका गावातून दहा उमेदवार उभे करायचे, पाच उमेदवार करायचे, जास्तीत जास्त म्हणजे पाच ते दहा हजार उमेदवार जर उभे राहिले निवडणुकीच्या वेळेला तर सरकारी यंत्रणेवरती ताण येईल, सरकारलाही बरोबर सगळ्या गोष्टी आठवतील, कारण त्यांनी मराठ्यांच्या मुलांवरती खोटे गुन्हे दाखल केले कायद्याचा आधार घेऊन, एस आय टी लावली काय गरज नसताना, महिलांवरती गुन्हे दाखल केले, त्या बीडमध्ये लाठीचार्ज केला, त्या पोलिसांवरती कारवाई केली होती. असं मी आता ऐकलं की ते manoj Jarange patil बोलले की त्या कारवाई करणाऱ्या पोलिसांवरती पुष्प म्हणजे फुलांनी त्यांचं स्वागत केलं त्या पोलिसांचं. कोणी केलं तुम्हाला माहिती आहे? आपल्या फडणवीस साहेबांनी. आणि त्यांची प्रमोशन केली, बढती दिली त्यांना. कोणावरती? ज्यांच्यावरती कारवाई झाली होती. म्हणजे विचार करा की तुम्ही हे कसं टार्गेटेड सगळं सुरू आहे. आणि म्हणून ते बोलले की जर तुम्ही तुम्ही काय कायद्याच्या आड लपून जर ह्या सगळ्या गोष्टी करत असाल एका ठराविक समाजासोबत, तर समाजालाही माहिती आहे की कायदा काय आहे आणि समाजालाही कायद्याने अधिकार दिलेला आहे की निवडणुकीमध्ये उभा राहायचं. तो आता मग ते बोलले की धोतरवाला आहे की पॅन्टवाला आहे, म्हणजे पैसेवाला आहे की गरीब आहे तोही मॅटर करत नाही, सगळ्यांना उमेदवार निवडणुकीमध्ये उभं राहायचा अधिकार आहे. आणि गावागावामधून लोक शंभर टक्के जर उभे ह्यांनी आरक्षण दिलं नाही आज किंवा सगळ्या स्वाऱ्यांचा अध्यादेश काढला नाही तर शंभर टक्के आज गावागावातनं हजारो लोक आज फॉर्म म्हणजे निवडणुकीला उभा राहणार आहेत आणि कमीत कमी दहा ते पंधरा हजार मराठा समाजाचे उमेदवार उभे राहतील. आता आणा मशीन, तेवढा ई व्ही एम मशीन आणा, दहा ते पंधरा हजार. तर मित्रांनो अजूनही अपेक्षा आहे की दोन ते अडीच तीन वाजता acharsanhita लागणार आहे, तर दुपारी दोन वाजेपर्यंत अडीच वाजेपर्यंत फायनल स्ट्रोक शिंदे सरकार देऊ शकतं. कारण शिंदेंना माझी असं मला खरं मनापासून वाटतं की शिंदेंची पण इच्छा आहे अध्यादेश काढावा, परंतु त्यांचे मित्रपक्ष आहेत त्यांच्यासोबत सरकारमध्ये, ह्या ह्यांची इच्छा नाही आहे किंवा आता निवडणुकीच्या ऐन तोंडावरती कोणाला दुखवू शकत नाही आहेत, तर याच्यामुळं ते थोडंसं अडकले असतील, परंतु फायनल दोन ते तीन वाजेपर्यंत काही ना काहीतरी निघेल मार्ग आणि मराठ्यांना आरक्षणाचा मिळेल आणि सगळ्या स्वरांचा तो शब्द त्याच्यामध्ये ॲड होईल असं माझी इच्छा आहे. कारण सहा करोड जनतेला ते लोक नाराज करणार नाही. ही माझी भावना आहे, तुमची भावना काय मला तुम्ही कमेंट करून सांगा. असं झालं तर आनंदच आहे, गुलालच आहे, पण जर असं झालं नाही तर मनोज जरांगे पाटलांच्या गोष्टी देखील ध्यानात ठेवायच्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा. तुमची मत आणि प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये सांगा, मी तुमच्या प्रत्येक कमेंटला उत्तर देतो, वाचतो. जय शिवराय, जय मल्हार.